वर्धा चालक पोलीस भरती 2019मध्ये विचारलेला प्रश्न बघा. एका सभागृहात खुर्च्याच्या 35 रांगा आहेत. टोटल किती रांगा आहेत? 35 रांगा आहेत. 1 2 3 4 5 6 असं 35 रांगा आहेत. पहिल्या रांगेत 20 खुर्च्या आहे, म्हणजे पहिल्या रांगेत किती खुर्च्या आहेत? 20. त्याच्यानंतरच्या रांगेत 22 खुर्च्या आहे, इथे 22 खुर्च्या आहेत. त्याच्यानंतरच्या रांगेत तिसऱ्या रांगेत 24 खुर्च्या आहे. तर 25व्या रांगेत किती खुर्च्या आहे असं म्हटलेलं आहे. आता टोटल आहे 35 रांगा, पण त्यापैकी तुम्हाला फक्त 25व्या रांगेतलं विचारलेलं आहे की किती खुर्च्या असतील. समजा आता तुम्ही इथे काय वापरू शकता, अरिथमेटिक प्रोग्रेशन हे कन्सेप्ट वापरू शकता. आता तुमच्यासाठी ह्या गोष्टी नवीन असतील, फक्त तुम्ही कन्सेप्ट समजून घ्या काय आहे अरिथमेटिक प्रोग्रेशनचा. काही विद्यार्थ्यांना माहिती पण असेल. तर पहिल्या जी रांग आहे, मी इथं लिहितो पहिली फर्स्ट रांग. पहिल्या रांगेत किती खुर्च्या आहे तर 20. दुसऱ्या रांगेत किती आहे? 22. तिसऱ्या रांगेत किती आहे? 24. चौथ्या रांगेत किती असणार आहे? 26. पाचव्या रांगेत किती असणार आहे? 28. बरं, असं काढत काढत जाण्यापेक्षा आपण ह्याला शॉर्ट ट्रिकने कसं करू शकतो बघा. तुम्हाला एक्झाममध्ये वेळ असेल ना तर 25पर्यंत काउंट करत जावा आणि तिथे उत्तर काढा. पण ह्याच्यामध्ये समजा मला दुसऱ्या रांगेतले जर, आता तुम्हाला माहिती आहे की प्रत्येकामध्ये कितीचा फरक पडत आहे, 2चा फरक पडत आहे. प्रत्येकामध्ये 2चा फरक पडत आहे. आता समजा मला पाचव्या रांगेतली जर किती खुर्च्या आहेत ते काढायचं असतं तर मी काय केलं असतं, सर्वप्रथम पहिल्या रांगेतल्या खुर्च्या घेतल्या असत्या. पहिल्या रांगेत खुर्च्या आहेत 20 प्लस काय केलं असतं की कितव्या रांगेतलं काढायचं आहे, मग मी म्हटलं असतं पाचव्या. मग ह्याला एन म्हणजे कितवी रांग वजा 1 गुणीला कितीचा फरक आहे, कितीचा फरक आहे तर 2चा. बघा हे काय येतं बघा, फरक किती येतोय बघा. फरक प्रत्येक ठिकाणी 2 2ने 2 2 2. पाचवी रांग आहे पण फरक किती येतोय 4. चौथी रांग आहे पण फरक किती येतोय 3 संख्यांचा फरक येतोय. तिसरी रांग आहे फरक 2 संख्यांचा येतो. दुसरी रांग आहे 2चा फरक येतोय. मग एन बरोबर पाचवी रांग ठेवायची, एन बरोबर पहिली संख्या प्लस पाचवी रांग वजा 1 गुणीला 2, म्हणजेच कितीचा फरक येणार, 5 वजा 1 किती होईल 4, आणि 4 गुणीला 2 किती होतील 8. मग 8 प्लस 20 किती झाले 28. असं तुम्ही कोणत्याही रांगेतला, समजा आता चौथ्या रांगेतलं जर मला घ्यायचं असतं तर मी काय केलं असतं, 4 वजा 1, 20 प्लस 4 वजा 1 म्हणजे 3. चौथ्या रांगेतलं काढायचं आहे, 1ने कमी करेल 3 गुणीला 2 म्हणजे किती झालं असतं माझं 26. बघा 26 आहे. त्याच्यानंतर तिसऱ्या रांगेतलं काढायचं असतं 20 अधिक पहिली संख्या अधिक तिसऱ्या, आता हे चौथ्या रांगेतलं काढलं, आता तिसऱ्यातलं काढायचं असतं तर 3 वजा 1 2 गुणीला 2चा फरक बरोबर किती तर 24 येणार आहे. बघा तिसऱ्या रांगेतला आलेला आहे. तसं सहाव्या रांगातलं काढायचं असलं असतं तर किती आलं असतं बघा, 20 पहिली संख्या 20 प्लस 6 वजा 1 5 होतात, 6 वजा 1 5 गुणीला 2 किती झाले 10, 20 प्लस 10 किती झाले 30, बरोबर 30 आहे. ठीक आहे, मग आता आपल्याला एक तर कळालं की जेवढ्या रांगेतल्या तुम्हाला खुर्च्या काढायच्या आहेत त्याला त्याच्यातून एक वजा करायचा आणि किती खुर्च्यांचा फरक पडत आहे त्याने गुणाकार करायचा.
पहिली संख्या, आता 25वी रांग आहे, 25वी रांग आहे, पहिली संख्या किंवा पहिल्या रांगेतल्या खुर्च्या 20 प्लस 25मधनं 1 वजा केला, 25 वजा 1 गुणिला किती तर 2, मग 20 अधिक ह्याच्यापेक्षा 1 कमी 24, 24 गुणिला 2 किती झाले, 24 दुनी 48, 20 प्लस 48 किती होतील 8 आणि 6. किती खुर्च्या असतील 25व्या रांगेमध्ये? तर 25व्या रांगेत असतील 68 खुर्च्या. ऑप्शन क्रमांक किती आहे? ऑप्शन क्रमांक आहे सी. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील, तर तुम्हाला जर मला ते पाठवायचे असतील तर तुम्ही मला हा QR code scan करून तुम्ही त्यावरती मला प्रश्न पाठवू शकता. आपला टेलिग्राम ग्रुप आहे. आपण इथे फक्त 59 रुपयामध्ये भन्नाट ट्रिक्सचा फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सिरीज घेऊन आलेलो आहे. त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी तुम्ही हा QR code scan करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर राईट साईडचा QR code तुम्ही स्कॅन करू शकता. धन्यवाद.